नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठी नाही गुजरातीत बोलायचं', क्रॉफर्ड मार्केटमध्ये दादागिरी,शेवटी माफी मागावी लागली. मुंबईतील क्रॉफर्ड मार्केटमध्ये असलेल्या रूपम शोरूममध्ये मराठी ग्राहकाला गुजराती किंवा हिंदीमध्ये बोलण्यासाठी अरेरावी केली आहे. या दुकानातील मॅनेजरनं मराठी तरुणाला गुजराती किंवा हिंदीमध्ये बोलण्यास जबरदस्ती केली. मराठीत बोलू नका, गुजराती किंवा हिंदीमध्ये बोला, असं मॅनेजर अरेरावीच्या भाषेत ग्राहकांशी बोलू लागला. यावेळी दुकानात उपस्थित व्यक्ती मराठी ग्राहकावर हसत होत्या. या घटनेनंतर मुंबईत पुन्हा मराठी विरुद्ध हिंदी भाषिक वाद पाहायला मिळाला. या घटनेनंतर संबंधित मराठी तरुणानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्या कानावर ही गोष्ट घातली. ठाकरे गटाचे पदाधिकारी संतोष शिंदे यांनी क्रॉफर्ड मार्केट येथील रूपक शोरूमला भेट दिली. त्यानंतर मॅनेजरला संबंधित घटनेचा जाब विचारला. यावेळी मॅनेजरनं घटनेसंदर्भात काहीही बोलण्यास नकार दिला. दरम्यान संतोष शिंदे यांनी मॅनेजरला मराठी बोलायला लावले आणि मराठी लोकांची माफी मागायला लावली.
मराठी गुजराती शिकू मी?
सर, मैंने आपको बोला मराठी आएगा, मैं बोलूंगा.
तुझ्यासाठी गुजराती शिकू? हे पाय, हे नाही बोललास तू.
नहीं बोला.
आणि तुझ्या पाठी जो उभा होता ना, तो मॅरेथॉनला कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून. का तुमच्यासाठी मी गुजराती शिकू का?
सर, मैं नहीं बोला.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे त्यांना जाब विचारण्यात आला आणि त्यांनी त्यांची माफी मागितली आहे. माफी हात जोडून माफी माग, हात जोडून, हात जोडून.
माझी चुकी झाली सर. माझी चुकी झाली.
मराठी येत.
मैंने एकदम.